नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयामध्ये जे शिपाई, हमाल व लिपिक या पदाची परीक्षा झालेली आहे, तर याचा अंदाजित कट ऑफ जो आहे तो कितीपर्यंत लागू शकते, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये किती गुणाची गरज असणार आहे ज्याद्वारे तुमचं नाव जे आहे ते एका सात याप्रमाणे लिस्टमध्ये येऊ शकते आणि एक्झाम झाल्यानंतर पुढील प्रोसिजर काय असणार आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर 5 फरवरीपासून जिल्हा न्यायालय शिपाई लिपिक या पदाची परीक्षेला सुरुवात झालेली होती. 7 तारखेला लिपिक या पदाची परीक्षा होती आणि 14 फरवरीपर्यंत शिपाई हमाल पदाची परीक्षा चाललेली होती. तर आपण या ठिकाणी व्हिडिओ पण टाकलेले होते की यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. तर मराठी आणि इंग्रजीचे जे प्रश्न होते ते एकदम सोपे होते. बरेचसे विद्यार्थ्यांनी पूर्णपैकी पूर्ण प्रश्न सोडवलेले आहे. पण प्रॉब्लेम आला जीकेचा. जे जीके होतं, तुमचे जीएस होतं तुम्हाला 20 मार्क्सचं, तर 20 मार्क्सचं जीएस हे शिपाई व हमाल या पदासाठी होतं आणि 16 मार्क्सचं जीएस हे लिपिक या पदासाठी होतं. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मार खाल्लेला आहे, म्हणजे त्यांना बरेचसे प्रश्नाचे उत्तरे त्या ठिकाणी आलेले नाही आहे. त्यांनी अंदाजे टोले मारले त्या ठिकाणी, पण बरेचसे विद्यार्थ्याला हे जीएस खूप हार्ड गेलेलं आहे. त्यामुळे हा जो तुमचा कट ऑफ आहे हा लो लागण्याची शक्यता आहे, कारण जीएस हार्ड असल्यामुळे विद्यार्थ्याला ते जीएस कठीण गेलेलं आहे. मित्रांनो, शिपाई व हमाल या पदासाठी तुम्हाला कमीत कमी 22-23 मार्क्स मिळणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, शिपाई हमाल या पदासाठी जर तुम्हाला एक्झाममध्ये 22-23 मार्क्स मिळाले 30 पैकी, तर तुमचं नाव एका सात याप्रमाणे लिस्टमध्ये येऊ शकते. 22 किंवा 23 मार्क, ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना 21 प्लस मार्क्स या ठिकाणी मिळेल त्यांचं नाव एका सात याप्रमाणे लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे. शिपाई हमाल या पदासाठी जास्तीत जास्त अर्ज विद्यार्थ्यांनी भरलेले होते, तर सर्वच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा पण दिलेली आहे. तर पेपरचा पॅटर्न जो आहे मराठी इंग्रजी यामध्ये सोपी होतं आणि जीके जे आहे ते खूप कठीण असल्यामुळे हा जो कट ऑफ आहे हा 26-27 न लागता 22-23 वर येऊन पोहोचणार आहे. लक्षात ठेवायचं, तर तुम्हाला 21 प्लस या ठिकाणी मार्क्स मिळाले तर तुमचं नाव या यादीमध्ये येण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही जर लिपिक यासाठी एक्झाम दिलेली असेल तर तुमचा जो कट ऑफ आहे तो पण मित्रांनो या ठिकाणी कमी लागण्याची शक्यता आहे. तर 29-30 लक्षात ठेवायचं, 29-30 ज्या विद्यार्थ्याला मार्क्स मिळेल त्यांचे नाव पुढील प्रोसेससाठी येऊ शकते. लक्षात ठेवायचं, 29-30 पर्यंत जर तुम्हाला एक्झाममध्ये मार्क्स मिळाले तर तुमचं नाव पुढील प्रोसिजरमध्ये येऊ शकते. एका सात याप्रमाणे तुमची या ठिकाणी नियुक्ती केल्या जाईल पुढील यादीमध्ये. जर तुम्हाला 29-30 जर मार्क्स एक्झाममध्ये मिळाले लिपिक या पदासाठी तर तुमचं नाव पुढील यादीमध्ये येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तर लिपिकसाठी ज्या विद्यार्थ्याला 30 प्लस मार्क्स मिळेल त्यांनी बिनधास्त राहायचं, त्यांचं नाव या ठिकाणी 100% येणार आहे. पण ज्या विद्यार्थ्याला 29-30 मार्क्स आहे त्यांचं पण नाव या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, शिपाई व हमाल या पदाचा कट ऑफ जो आहे तो 21-22 पर्यंत लागू शकतो. म्हणजे 21-22 ज्या विद्यार्थ्याला मार्क्स मिळालेले आहे त्यांचं नाव यादीमध्ये येऊ शकते. आणि लिपिक या पदासाठी जो कट ऑफ आहे तो 29-30 लागू शकतो. म्हणजे 29-30 ज्या विद्यार्थ्याला मार्क्स मिळालेले आहे त्यांचे नाव या यादीमध्ये येऊ शकते. तर बघा मित्रांनो, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई व हमाल ठीक आहे, तुमची आता 40 गुणाची चाळणी परीक्षा झालेली आहे. शिपाईसाठी 30 गुणाची चाळणी परीक्षा होती. नंतर आता पहा, तर आता कनिष्ठ लिपिकसाठी इंग्रजी टंकलेखन चाचणी होणार आहे आणि मराठी टंकलेखन चाचणी होणार आहे 20-20 गुणाची. जर तुमचं नाव या चाचणीसाठी यायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी 29 ते 30 मार्क्स एक्झाममध्ये मिळवणे गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्याला 29 ते 30 मार्क्स मिळेल त्यांची निवड या चाचणीसाठी केल्या जाणार आहे. आणि शिपाई व हमाल यासाठी 10 गुणाची स्वच्छता आणि चापल्यता चाचणी होणार आहे. तर मित्रांनो, ही चाचणी जर तुम्हाला द्यायची असेल तर कमीत कमी तुम्हाला 22 मार्क्स एक्झाममध्ये मिळाले पाहिजे. जर तुम्हाला एक्झाममध्ये 22 मार्क्स जर मिळाले तर तुमची निवड या चाचणीसाठी होऊ शकते. ठीक आहे, तर एका 7 प्रमाणे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता एका 7 प्रमाणे तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. म्हणजे एका जागेसाठी 7 विद्यार्थी हे या ठिकाणी बोलावण्यात आहे. जर तुम्ही अकोला यासाठी अर्ज भरलेला असेल तर अकोल्याच्या एकूण जागा आहे कनिष्ठ लिपिकच्या ते आहे 60. ठीक आहे, निवड यादी 48, प्रतीक्षा यादी 12, म्हणजे 60 जागा आहे. तर 60 जागेसाठी मित्रांनो 60 गुणिले 7 शिपाई हमाल यासाठी एकूण जागा आहे 44. तर 44 गुणिले 7 करायचं, 308 विद्यार्थी स्वच्छता चाचणीसाठी निवडल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, एका 7 प्रमाणे या ठिकाणी नियुक्ती केल्या जाणार आहे, म्हणजे एका जागेसाठी 7 विद्यार्थी हे निवडणार आहे. तसेच तुम्ही आपल्या जिल्ह्यानुसार हे गुणाकार करून घ्यायचा. ठीक आहे, जेवढ्या जागा आहे तेवढ्या जागेला 7ने गुणायचा, तेवढे विद्यार्थी हे निवडल्या जाणार आहे पुढील प्रोसिजरसाठी. जे विद्यार्थी त्यामध्ये उत्तीर्ण होईल तर एकाच 3 प्रमाणे त्या ठिकाणी बोलावल्या जाणार आहे, म्हणजे एका जागेसाठी 3 विद्यार्थी पुढील प्रोसेससाठी नियुक्ती केल्या जाणार आहेत. अशी संपूर्ण निवड प्रक्रिया तुमची आता चालणार आहे.
आता तुमची एक्झाम झाल्यानंतर अगोदर तुमची पहिली रिस्पॉन्स शीट या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. म्हणजे जे तुम्ही प्रश्न सोडवलेले आहे त्यापैकी तुमचे किती उत्तर बरोबर आलेले आहे, किती उत्तर चुकलेले आहे, तुम्ही त्या रिस्पॉन्स शीटच्या माध्यमातून चेक करू शकता. ठीक आहे, तर ही रिस्पॉन्स शीट तुमची 25 ते 28 फरवरीच्या दरम्यान उपलब्ध केल्या जाऊ शकते. तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन ही रिस्पॉन्स शीट पाहावी लागेल. ठीक आहे, जेव्हा ही रिस्पॉन्स शीट आले त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि ही रिस्पॉन्स शीट कशा प्रकारची पाहिजे हे पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, पहिली रिस्पॉन्स शीट उपलब्ध केल्यानंतर आणखी तुम्हाला आक्षेप त्यावर मागवल्या जाते. आक्षेप मागवल्यानंतर अंतिम जी उत्तरपत्रिका आहे तिच्या 15 दिवसानंतर तुम्हाला उपलब्ध केल्या जाते. ठीक आहे, पहिली रिस्पॉन्स शीट आणि अंतिम उत्तरपत्रिका उपलब्ध केल्यानंतर जे काही विद्यार्थी नियुक्ती होणार एका साथ याप्रमाणे हे संपूर्ण यादी जी आहे ते न्यायालयाला पाठवल्या जाणार. तर न्यायालयामार्फत तुमची पुढील प्रक्रिया या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. जसे की टंकलेखन चाचणी घेणे, साफसफाईगार चाचणी घेणे, ते संपूर्ण प्रक्रिया ही न्यायालयामार्फत केल्या जाणार आहे. जेवढे काही विद्यार्थी एका सात प्रमाणे यादीमध्ये सिलेक्ट होईल ते संपूर्ण यादी तुमची जी आहे संबंधित जिल्हा न्यायालयात पाठवल्या जाणार. त्यानंतरची पुढील प्रक्रिया जी आहे हे कोर्टामार्फत घेतल्या जाणार आहे. तुम्हाला समजलं असेल की आता तुमची एक्झाम झाल्यानंतर पुढील प्रोसिजर कशा प्रकारची राहणार आहे, तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारची केल्या जाणार आहे. मित्रांनो, या भरतीबाबत आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.